2025 हे वर्ष अनेकांसाठी खूप खास ठरलं. अनेकांनी स्वतःचं हक्काचं घर घेतलं. मेहनत, नाव, पैसा, यश सगळं काही मिळवल्यानंतर जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या नवीन घरात पाऊल ठेवते, तेव्हा एक वेगळीच भावना असते. पण इथे एक विचित्र गोष्ट घडते. काहींना नवीन घरात आल्यावर प्रचंड शांत वाटतं, कामात लक्ष लागतं, नात्यांमध्ये एक वेगळाच आपलेपणा येतो. पण त्याचवेळी काही लोकांना इतकं यश मिळवूनही नवीन घरात अस्वस्थ वाटतं. एक प्रकारची अस्थिरता जाणवते. हे असं का होत असेल?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि तो अनेकांना पडतो. आजची आपली चर्चा याच विषयावर आहे. आपल्याकडे एका व्यावसायिक वास्तू सल्लागाराने शेअर केलेली काही माहिती आहे आणि तीच आपल्या या चर्चेचा आधार आहे. या माहितीनुसार हा फरक केवळ नशिबाचा किंवा योगायोगाचा नाहीये, तर तो आहे घराच्या ऊर्जेचा. आपण आज घराची ऊर्जा आणि त्याचा आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यावर होणारा परिणाम यावरच सखोल चर्चा करणार आहोत.
पण स्रोतानुसार याचा नेमका अर्थ काय? ही काही वैज्ञानिक गोष्ट आहे की भावनिक? कारण हा शब्द अनेकदा खूप गूढ वाटू शकतो.
हा उत्तम प्रश्न आहे आणि इथूनच सुरुवात करणं महत्वाचं आहे. स्रोतानुसार ही ऊर्जा म्हणजे कोणतीही गूढ शक्ती नाही. ती भावना आणि विज्ञान यांचं मिश्रण आहे असं म्हणायला हरकत नाही. यात घरातला नैसर्गिक प्रकाश, हवेचा प्रवाह, जागेचा वापर आणि अगदी रंगांचा आपल्या मानसिकतेवर होणारा परिणाम यांसारख्या भौतिक गोष्टी येतात. उदाहरणार्थ, ज्या घरात भरपूर सूर्यप्रकाश आणि खेळती हवा असते, तिथे आपल्याला आपोआप अधिक उत्साही आणि सकारात्मक वाटतं. हा ऊर्जेचा एक भौतिक पैलू झाला.
आणि भावनिक पैलू म्हणजे?
भावनिक पैलू म्हणजे घरातल्या आठवणी, तिथे होणारे संवाद आणि आपलं त्या जागेबद्दलचं मत. या दोन्हींच्या एकत्रित परिणामालाच स्रोतामध्ये ऊर्जा असं म्हटलं आहे. त्यामुळे ही काहीतरी अदृश्य गोष्ट नाहीये, तर आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करणाऱ्या घटकांची ती एक गोळाबेरीज आहे.
अच्छा, म्हणजे हे अधिक व्यावहारिक आणि मानसशास्त्राशी निगडीत आहे. चला तर मग त्या दोन भिन्न अनुभवांवर परत येऊया. स्रोतामध्ये याबद्दल विस्तारानं सांगितलं आहे. एका बाजूला सकारात्मक अनुभव आहे, नवीन घरात मनशांती, कामात एकाग्रता.
ज्याला आपण फ्लो म्हणतो.
हो, तो फ्लो अनुभवता येतो.
हो, आणि हा अनुभव खूप महत्वाचा आहे. आपण जे काम करत आहोत त्यात इतकं रमून जातो की वेळेचं भान राहत नाही आणि कामाचा दर्जाही सुधारतो. या माहितीनुसार योग्य ऊर्जा असलेलं घर या फ्लो स्टेटला पूरक ठरतं. इतकंच नाही तर नात्यांमध्येही आपोआप समजूतदारपणा वाढल्याचं दिसून येतं. या उलट दुसऱ्या टोपाचा अनुभव आहे, जिथे व्यक्ती यशस्वी आहे पण नवीन घरात आल्यावर एक प्रकारची अस्वस्थता जाणवते. घरात असूनही स्थैर्य नाही असं वाटत राहतं. बाहेरून सगळं छान दिसतं, पण आतून एक पोकळी जाणवते.
पण एक मिनिट थांबा.
घराची ऊर्जा वगैरे गोष्टी ऐकायला चांगल्या वाटतात, पण अनेकांना हा निव्वळ एक प्लेसिबो इफेक्ट वाटू शकतो, की नाही? म्हणजे आपण सल्ला घेतला आहे किंवा घरात बदल केले आहेत म्हणून आपल्याला चांगलं वाटतंच. यावर स्रोतामध्ये काही भाष्य आहे का?
अप्रत्यक्षपणे आहे. स्रोत याला अंधश्रद्धेच्या पातळीवर न ठेवता एक व्यावहारिक दृष्टिकोन देतो. प्लेसिबो इफेक्टमध्ये मानसिकतेचा भाग असतोच, पण वास्तुशास्त्रातील अनेक नियम हे ठोस मानसशास्त्रीय आणि अर्गनॉमिक तत्वांवर आधारित असल्याचं या माहितीतून सूचित होतं. एक साधं उदाहरण घेऊया, जे यात दिलं आहे. घराचा मुख्य दरवाजा तो अडथळ्यांशिवाय सहज उघडणारा असावा. यामागे अंधश्रद्धा नाही, तर एक मानसशास्त्रीय कारण आहे. घरात प्रवेश करताना जर अडथळा असेल तर नकळतपणे मनात एक चिडचिड किंवा नकारात्मक भावना निर्माण होते. दिवसातून अनेक वेळा हे घडल्यास त्याचा एकूण मानसिकतेवर परिणाम होतो. याला आपण प्लेसिबो म्हणू शकत नाही. हा एक थेट अनुभवाचा परिणाम आहे.
हे मनोरंजक आहे. म्हणजे लहान वाटणाऱ्या गोष्टींचा आपल्या नकळत आपल्यावर परिणाम होत असतो. पण अनेकदा वास्तुशास्त्र हा शब्द ऐकला की लोकांच्या मनात एक प्रकारची भीती येते. काहीतरी तोडफोड करावी लागेल किंवा काहीतरी अशुभ आहे असं सांगितलं जाईल, अशी भीती वाटते.
बरोबर. आणि इथेच स्रोतातील पुढचा मुद्दा खूप महत्वाचा ठरतो. त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे की वास्तुशास्त्र कुठेही भीती दाखवत नाही. ही ओळ या विषयाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलते. वास्तुशास्त्राचा उद्देश लोकांना घाबरवणे किंवा त्यांच्या घरात दोष काढणे हा नाही, असे या माहितीतून स्पष्ट होतं. त्याचा मूळ हेतू घराला आपल्या आयुष्यासाठी अधिक पूरक आणि
आधार देणारा बनवणं हा आहे.
म्हणजे ते फक्त एक प्रश्न विचारतं, तुमचं घर तुम्हाला साथ देतंय का? ही कल्पनाच किती सकारात्मक आहे. भीती दाखवण्याऐवजी ते एक मदत देऊ करतंय, जसे एखादा मित्र किंवा मार्गदर्शक विचारतो की सगळे ठीक आहे ना, तुला काही मदत हवी आहे का? तसंच वास्तुशास्त्र घराच्या बाबतीत विचारते. ते घराला शत्रू नाही, तर एक सहकारी म्हणून बघायला शिकवतंय. अगदी बरोबर. साथ देणे याचा अर्थ काय? तर आपलं घर आपल्या ध्येयांना, आपल्या मानसिक शांतीला आणि आपल्या नात्यांना पूरक ठरणारं असावं. आपण दिवसभर बाहेरच्या जगात संघर्ष करून, धावपळ करून घरी येतो ते शांततेसाठी. जर घरातच अस्वस्थता असेल तर मग माणूस ऊर्जा कुठून मिळवणार? त्यामुळे घराची ऊर्जा आपल्या ऊर्जेला पूरक असणं, तिला वाढवणं महत्वाचं आहे. आणि या माहितीनुसार वास्तुशास्त्र त्याच दिशेने मदत करण्याचा प्रयत्न करतं.
या स्रोत्यामध्ये एक कलाकारांचं एक खूप छान उदाहरण दिलंय. त्यात म्हटलंय की आज अनेक कलाकार आपल्या हक्काच्या घरात आपल्या माणसांसोबत नवीन आठवणी घडवताना दिसतायत. आणि याचं कारण देताना एक खूप सुंदर ओळ लिहिली आहे, कारण घर फक्त घेतलेलं नाही, ते योग्य ऊर्जेत स्वीकारलेलं आहे.
ही योग्य ऊर्जेत स्वीकारण्याची कल्पना मला खूप आकर्षक वाटते, पण ती थोडी अस्पष्टही आहे. आपण घर घेतो ते राहण्यासाठीच ना? या स्वीकारण्याच्या प्रक्रियेला इतकं महत्त्व देण्यामागे स्रोत्याचा काय उद्देश असावा?
यामागचा विचार खूप खोल आहे. घर विकत घेणं ही एक कायदेशीर आणि आर्थिक प्रक्रिया आहे. तुम्ही पैसे देता, कागदपत्रांवर सह्या करता आणि घराचा ताबा घेता. पण घर स्वीकारणं ही एक भावनिक आणि मानसिक प्रक्रिया आहे. योग्य ऊर्जेत स्वीकारणं म्हणजे त्या वास्तूला फक्त एक मालमत्ता न मानता तिला आपलं घर म्हणून आपलंसं करणं. याचा संबंध जागा आणि आपली जागा यातील फरकाशी आहे. कोणतीही जागा ही फक्त एक भौगोलिक स्थान असते, पण जेव्हा आपण तिच्याशी भावनिकरित्या जोडले जातो तेव्हा ती आपली जागा बनते.
म्हणजे त्या घरात सकारात्मक भावना, चांगल्या आठवणी आणि भविष्याची स्वप्न जोडणं. आपण अनेकदा पाहतो की लोक घर घेतात, पण त्यांचं मन तिथे रमत नाही. ते फक्त एक निवारा असतो. पण जेव्हा आपण त्या घराच्या भिंतींमध्ये हसतो, रडतो, एकमेकांना आधार देतो, तेव्हा त्या वास्तूचं खऱ्या अर्थाने घर होतं. स्वीकारणं म्हणजे त्या जागेसोबत एक जिव्हाळ्याचं नातं तयार करणं. बरोबर?
अगदी अचूक. आणि योग्य ऊर्जा हा शब्दप्रयोग सूचित करतो की ही एक जाणीवपूर्वक केलेली कृती आहे. घरात प्रवेश करताना मनात कृतज्ञतेची भावना ठेवणं, घरात सकारात्मक वातावरणाची निर्मिती करणं, तिथे होणारे संवाद, होणारे कार्यक्रम ह्या सगळ्या गोष्टी त्या घराची ऊर्जा ठरवतात. कलाकारांचं उदाहरण ह्यासाठी समर्पक आहे, कारण त्यांची जीवनशैली सर्जनशीलतेवर अवलंबून असते. त्यांच्यासाठी त्यांचं घर हे केवळ राहण्याचं ठिकाण नाही, तर ते त्यांच्यासाठी प्रेरणास्थान असतं, एक सँक्च्युरी असतं. त्यामुळे त्यांच्यासाठी घराची ऊर्जा अधिकच महत्वाची ठरते.
ठीक आहे, म्हणजे घराला सकारात्मकतेने स्वीकारणं महत्वाचं आहे. पण जर घरातल्या रचनेतच काही मूलभूत समस्या असतील ज्यामुळे अस्वस्थता येते, तर मग केवळ मानसिकतेने किती फरक पडणार? उदाहरणार्थ, एखाद्याच्या वर्क फ्रॉम होम डेस्कची जागा चुकीची असेल, तर केवळ सकारात्मक विचार करून एकाग्रता वाढेल का?
आणि नेमक्या याच प्रश्नामुळे या क्षेत्रात व्यावसायिक मार्गदर्शनाची गरज निर्माण होते, जो आपल्या स्रोताचा पुढचा महत्वाचा मुद्दा आहे. तुमचं उदाहरण अगदी योग्य आहे. स्रोतामध्ये प्रत्यक्ष रचनेला महत्त्व दिलं आहे. समजा तुमचा डेस्क अशा ठिकाणी आहे जिथे तुमच्या पाठीमागे सतत वर्दळ आहे किंवा दरवाजा आहे. यामुळे होतं काय की नकळतपणे तुमचं अवचेतन मन सतत सतर्क राहतं.
अच्छा.
हो, यामुळे एकाग्रता साधणं कठीण होतं. इथे केवळ मानसिकता बदलून उपयोग नाही, त्या डेस्कची जागा बदलणं हा भौतिक उपाय आवश्यक ठरतो. वास्तुशास्त्र हेच सांगतं, मानसिकता आणि भौतिक रचना या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक आहेत.
हे खरंच खूप वेगळं आणि सखोल आहे. पण हे सगळं इतकं सोपं आहे का? म्हणजे हे बदल कोणीही करू शकतं का?
नाही. आणि इथेच स्रोतातील पुढचा मुद्दा येतो, जो या संपूर्ण चर्चेला एक व्यावसायिक आणि गंभीर स्वरूप देतो.
त्यात स्पष्ट म्हटलं आहे की वास्तू हे शॉर्टकट नाही. याचा सरळ अर्थ आहे की हे काहीतरी दोन चार पुस्तकं वाचून किंवा इंटरनेटवर व्हिडिओ बघून करण्यासारखं नाही. यात अनेक गोष्टींचा एकत्रित विचार करावा लागतो: घराची भौगोलिक दिशा, घरातील व्यक्तींची जीवनशैली, त्यांच्या गरजा आणि त्यांची मानसिकता.
बरोबर. पुढे असंही म्हटलं आहे की हे अनुभव, अभ्यास आणि प्रोफेशनल गायडन्स मागतं. म्हणजे यामागे एक शास्त्र आहे ज्याचा वर्षानुवर्षांचा अभ्यास आहे आणि ते लागू करण्यासाठी अनुभवाची गरज आहे. पण यामुळे हे क्षेत्र फक्त काही ठराविक लोकांसाठीच मर्यादित राहत नाही का?
यावर स्रोत एक व्यावसायिक दृष्टिकोन मांडतो. तो या ज्ञानाला एका प्रोफेशनल सेवेशी जोडतो. जसं आपण आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो किंवा कायदेशीर सल्ला हवा असल्यास वकिलाकडे जातो, तसंच हे एक विशेष ज्ञान आहे. या माहितीत या व्यावसायिकतेवर खूप जोर दिला आहे. त्यात म्हटलं आहे की ही माहिती फुकट ज्ञान नाही आणि यासाठी प्रोफेशनल कन्सल्टेशन फीज लागू होतात.
सुरुवातीला हे ऐकून थोडं विचित्र वाटू शकतं की ज्ञानासाठी शुल्क आकारलं जातंय. पण यामागचा विचार पाहिला तर जेव्हा आपण एखाद्या सेवेसाठी मूल्य देतो तेव्हा आपण त्याकडे अधिक गांभीर्याने पाहतो. या व्यावसायिक दृष्टिकोनामुळे वास्तुशास्त्राला एक प्रकारची विश्वासार्हता आणि प्रतिष्ठा मिळते आणि ते कोणीही काहीही सांगावं अशा प्रकारातून बाहेर येतं.
बरोबर. हे ह्या क्षेत्राला एक जबाबदारीची चौकट देतं. स्त्रोतामध्ये प्रोफेशनल वास्तू कन्सल्टंट आणि पेड कन्सल्टेशन असे शब्द वापरले आहेत. याचा अर्थ इथे एक पद्धतशीर प्रक्रिया आहे. सल्लागार तुमची जागा बघेल, तुमच्या गरजा समजून घेईल आणि मग त्याच्या अभ्यासानुसार आणि अनुभवानुसार तुम्हाला मार्गदर्शन करेल. हे काहीतरी वरवरचं किंवा थातुरमातूर उत्तर नाही. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की हे क्षेत्र आता केवळ पारंपरिक समजुतींपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, त्याला एक आधुनिक व्यावसायिक स्वरूप आलं आहे.
आणि शेवटी एक महत्वाची ओळ आहे, योग्य वेळी घेतलेले योग्य मार्गदर्शन नक्की परिणाम देते. यात योग्य वेळ आणि योग्य मार्गदर्शन हे दोन्ही शब्द महत्वाचे आहेत. म्हणजे समस्या खूप वाढण्याआधीच सल्ला घेतला आणि तोही योग्य अनुभवी व्यक्तीकडून घेतला तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसू शकतात, असं या स्रोताला सुचवायचं आहे.
अगदी. तर एकूणच या स्रोतामधून वास्तुशास्त्राकडे पाहण्याचा एक संतुलित आणि आधुनिक दृष्टिकोन मिळतो. तो भीती आणि अंधश्रद्धेपासून दूर आणि तर्क, मानसशास्त्र, अभ्यास आणि व्यावसायिकतेच्या जवळ जाणारा आहे.
तर आजच्या या चर्चेचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. आपण सुरुवात केली त्या दोन भिन्न अनुभवांपासून, जिथे नवीन घरात गेल्यावर काहींना शांतता मिळते तर काहींना अस्वस्थता.
यामागे नशीब नाही, तर घराची ऊर्जा कारणीभूत असते असं स्रोत सांगतो. आणि ही ऊर्जा म्हणजे प्रकाश, हवा यासारख्या भौतिक गोष्टी आणि आपल्या भावना यांचं मिश्रण आहे.
बरोबर. मग आपण पाहिलं की वास्तुशास्त्र हे भीती दाखवणारं शास्त्र नाही, तर ते तुमचं घर तुम्हाला साथ देतंय का हा सकारात्मक प्रश्न विचारून मदत देऊ करतं. आपण मुख्य दरवाजासारख्या साध्या उदाहरणातून पाहिलं की कसे लहान रचनात्मक बदल मोठे मानसशास्त्रीय परिणाम घडवू शकतात.
यानंतर आपण घर योग्य ऊर्जेत स्वीकारणं या सुंदर कल्पनेवर चर्चा केली. ही केवळ एक भौतिक नाही, तर जागेला आपली जागा बनवण्याची एक भावनिक आणि मानसिक प्रक्रिया आहे. आणि शेवटी आपण या विषयाच्या व्यावसायिक पैलूवर लक्ष केंद्रित केलं. हे एक शॉर्टकट नसून यासाठी अभ्यास, अनुभव आणि व्यावसायिक मार्गदर्शनाची गरज असते. ही एक सशुल्क सेवा आहे, ज्यामुळे या क्षेत्राला एक गांभीर्य आणि विश्वासार्हता प्राप्त होते.
या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आपलं घर आणि आपलं आयुष्य यांचा खूप जवळचा संबंध आहे. घराला केवळ एक वास्तू न मानता एक सजीव ऊर्जा असलेलं ठिकाण मानलं तर कदाचित त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जाईल.
नक्कीच. या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा मनात येतो. या स्रोतामध्ये घर योग्य ऊर्जेत स्वीकारणे यावर खूप भर दिला आहे. तर विचार असा आहे की वास्तुशास्त्राच्या नियमांच्याही पलीकडे जाऊन आपण आपल्या घराला अधिक जाणीवपूर्वक आणि सकारात्मक ऊर्जेने कसं स्वीकारू शकतो? एखाद्या जागेला केवळ मालमत्ता न मानता आपलं घर म्हणून स्वीकारण्याच्या या मानसिक क्रियेचा आपल्या अनुभवावर नेमका काय परिणाम होऊ शकतो? कदाचित उत्तराची सुरुवात घरातल्या लहानसहान गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यापासून होत असेल. हा विचार प्रत्येकाने करून पाहण्यासारखा आहे.